आता मे बी एक गोष्ट अर्धा तास किंवा एक तास करणं म्हणजे अवघड काम आहे. तर असं वाटत नाही का अरे यार एक तास पासून आपण शेडच जाडून राहिलो, असं वाटत नाही का?
म्हणजे
तुमचे जे काही जीवनक्रम आहे ते तुम्ही एक व्यवस्थित चालू शकतात, बरोबर?
हा, नाही, आरामाने करू शकतो. हो हो.
पण दादांचा तसा सीन नाही या ठिकाणी.
नाही.
त्यांना चालणं म्हणजे डायरेक्ट त्यांचे पाय जे हात आहेत, मोकळं बोलणं माझं.
हो.
तर तुम्हाला असं लग्नाच्या वेळेला असं नाही वाटलं का अरे यार आपण एवढं ठीक आहोत आणि अशा माणसाची म्हणजे आपण म्हणतो ना की आंधळ्याला दुसरा आंधळा जाऊन भेटला, अशापैकी जी गोष्ट होऊन जाते बऱ्याच वेळेला.
हो हो. हम्म.
तसं आता तुम्हाला असं नाही वाटलं की दादा ते बी अपंग आहेत, आपण बी अपंग आहेत बुवा, आणि मग कसं काय बुवा असं. नमस्कार मित्रांनो, bokdawala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण धुळ्याच्या पुढे शिरपूरला एका फार्मवर आलो मित्रांनो. सिद्धू गोट फार्म असं फार्मचं नाव आहे मित्रांनो. सिद्धू गोट फार्म म्हटल्यावर बरेच लोक कसं होतं मित्रांनो, असं वाटतं की एक मे बी पंजाबी व्यक्ती असेल किंवा त्याचा गोट फार्म असेल असं बऱ्याच वेळा वाटतं. पण आपल्या महाराष्ट्रातला फार्म आहे मित्रांनो हा. धुळ्यामध्ये शिरपूर आहे, शिरपूरमधला हा फार्म आहे सिद्धू गोट फार्म. अपंग व्यक्तींचा फार्म आहे मित्रांनो. ऍक्च्युली फार्मचं डेलीचं रुटीन शेड्यूल कसं चालतं, म्हणजे जे काही त्यांचं नियोजन आहे, फार्मचं नियोजन कसं चालू असतं, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. डेलीची रुटीन कशी आहे दादांची, सकाळीपासून सुरुवातीपर्यंत एक एक बारीक बारीक गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो ऍक्च्युली सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि सकाळची पहिली रुटीन म्हणजे दोघं नवरा बायकोंचं शेड जाळण्याचं काम राहतं मित्रांनो. तर या पद्धतीने दादा ते बघा शेडमध्ये जात आहेत. सकाळी सहा वाजल्या वाजल्या जोडप्याचं पहिलं काम मित्रांनो शेड जाळणं.
गेट लावून घ्या.
बरं दादा, असं नाही होत का एखाद टायमाला कंटाळा करून घेतला बुवा शेड जाळायचा?
नाही दादा, बा कंटाळा हा विषयच नाहीये, कारण की ही फील्ड ज्यावेळेस मी चूज केली की ते कंटाळा विषयच काढून टाकलेला आहे डोक्यातनं.
नाही का? बरोबर.
कंटाळा आला म्हणजे आपलंच नुकसान आहे. कारण की जसं आपल्याला साफसफाई आवश्यक असते, आपण ज्यावेळेस जेवण करतो आपल्याला कसं एकदम चौचतराईपणा पाहिजे, त्यानुसार शेळ्यांना आपण चौचतराईपणा जर राहिला तर तो एकदम व्यवस्थित असतो.
हा हा बरोबर. हा म्हणजे जसं काय आपण काय बाथरूम मध्ये ताट घेऊन जाणार आणि जेवण करणार आहे त्या ठिकाणी.
बरोबर बरोबर बरोबर. आता या घाणमध्ये जर त्यांना चारा टाकला ते चारा खातील का?
बरोबर.
ते तर काय त्यांना ते बळजबरी खाऊन घेतील, बळजबरी जर केली तर.
हम्म खाऊन घेतील पण बरोबर बरोबर.
पण ते योग्य नाही वाटत आपल्याला बळजबरी करून खाऊ घालणं. म्हणून त्यासाठी अगोदर आपण साफसफाई करून घ्यायची.
हा
साफसफाई झाली त्याच्यानंतर पुन्हा गव्हाण साफ करून घ्यायची.
बरोबर.
गव्हाण साफ झाली मग चारा टाकायचा. चारा टाकून झाला का बच्चे टाकायचे, बच्चे दूध पाजून द्यायचं.
बरं, हा आता एवढा मोठा शेड आहे, हा शेड झाडायला तुम्हाला एक साधारण किती वेळ लागतो?
हो, साधारण जर दादा बघा पाऊस जर नाही राहिला तर फक्त पाच मिनिटं ते दहा मिनिटं लागतात शेड झाडायला.
हम्म कारण की पावसात कोरडं राहत असेल ना.
अहो बिन पाऊस नाही राहिला तेव्हा कोरडं असतं, आणि जर पाऊस राहिला तर ते अर्धा तास पंचेचाळीस मिनिटं लागतो.
हा हा
कारण की हे पूर्ण असे लेंड्या पूर्ण खाली चिपकलेल्या असतात आणि त्यांना पूर्ण असं खल्लून करून काढावं लागतं.
बरोबर. हा हा आता मे बी एक गोष्ट अर्धा तास किंवा एक तास करणं म्हणजे अवघड काम आहे.
तर असं वाटत नाही का अरे यार एक तास पासून आपण शेडच झाडून राहिलो, असं वाटत नाही का कधी बुवा?
नाही नाही दादा, बघा, ज्या- ज्यावेळेस आपण मध्ये घुसतो ना, घुसल्यानंतर आपल्याला शेळ्या पण दिसतात, त्यांचं आरोग्य पण दिसतं आणि जिथून आपल्याला पैसा कमवायचा आहे तिथे आपण हे असं वाटूच देणार नको पाहिजे की नाही बुवा आपण दीड तासापासून झाडतोय, हे काही योग्य नाही आहे, हे चुकीचं वाटतं.
हा बरोबर बरोबर बरोबर.
कारण की आपला आता ही नोकरी जी समजायचं आपण नोकरी जर करायला गेलो त्याचा आठ वाज आठ वाजता समजा आठ वाजता ड्युटी असेल, घरून चार वाजताच निघावं लागतं, पाच वाजताच निघावं लागतं.
हम्म.
हे आपल्याला तिथून उठायचं आहे, डायरेक्ट शेडमध्ये घुसायचं आहे.
बरोबर बरोबर.
जेड शेड झाडून झाला चकाचक होऊन जातं.
हम्म. तर मित्रांनो अशा पद्धतीने त्यांची सकाळची रुटीन आहे. मुळात सकाळी येण्याचं कारणच ते होतं मित्रांनो की ॲक्च्युली डेली त्यांची रुटीन कशी चालते अपंग असल्या कारणाने, कारण की नवरा बायको आता समजून घ्या मे बी माणूस अपंग आहे तर बायको सांभाळून घेते किंवा बायको अपंग आहे तर माणूस सांभाळून घेतो, अशा गोष्टी होतात बऱ्याच टायमाला. पण या ठिकाणी दोघं जण अपंग आहेत मित्रांनो. आता मित्रांनो अं, दादांच्या मिसेस आहेत ताईं त्या, या बघा त्या सुद्धा अपंग आहेत, त्या सुद्धा अं, शेड झाडायला मदत करतायत त्यांना. हे बघा, तर आपण ताईंना थोडाफार प्रश्न विचारणार आहोत. बरं, तुम्हाला असं नाही वाटलं का आता तुम्ही ठीक आहे, तुम्ही सुद्धा अपंग आहेत, पण ऍक्च्युली दादा त्यांची कंडिशन माझ्या डोळ्यामध्ये खूप डाऊन आहे.
हो. हो.
हम्म तुम्ही ताट उभं राहू शकतात किंवा चालू शकतात, बरं ऍटलिस्ट म्हणजे तुमचे जे काही जीवनक्रम आहे ते तुम्ही एक व्यवस्थित चालू शकतात, बरोबर.
हो. हं. हां, नाही आरामाने करू हो, हो.
पण दादांचा तसा सीन नाही या ठिकाणी, त्यांना चालणं म्हणजे डायरेक्ट त्यांचे पाय जे हात आहेत, मोकळं बोलणं माझं.
नाही. हो.
तर तुम्हाला असं लग्नाच्या वेळेला असं नाही वाटलं का अरे यार आपण एवढं ठीक आहोत आणि अशा माणसाची म्हणजे आपण म्हणतो ना की आंधळ्यालाच दुसरा आंधळा जाऊन भेटला, अशापैकी जी गोष्ट होऊन जाते बऱ्याच वेळेला.
हो, हो. हं.
तसं आता तुम्हाला असं नाही वाटलं की दादा ते बी अपंग आहेत, आपण बी अपंग आहेत बुवा, आणि मग कसं काय बुवा असं?
हं. माझ्यापेक्षा बेस्ट आहे ते. कारण की माझ्यापेक्षा सर्व गोष्टी ते व्यवस्थित करतात. मी फक्त साथ देते त्यांना. कारण की मला समजून म्हणजे मी अजून शेत म्हणजे भानगड माहीत नाही.
बरोबर बरोबर. हा बरोबर.
शेळी भानगड माहीत नव्हती. शेतातलं पीक कुठे येते, शेळीचं कसं काय होतं.
हम्म.
आता मी स्वतः शेळीची म्हणजे डिलिव्हरी असते ती स्वतः करते.
बरोबर बरोबर. हा तुम्हाला अनुभव येऊन गेला ना तेवढ्या गोष्टी.
हां, अनुभव म्हणजे आता त्यांच्या माझ्यापेक्षा शिक्षण पण जास्त आहे.
बरोबर.
हो.
हा
आणि जे मला एवढं कळत नाही ते काही गोष्टी ते मला शिकवत राहतात.
बरोबर बरोबर
आणि ते म्हणतात कुठलं बी काम असो, आपण स्वतः करायला पाहिजे.
बरोबर. हा म्हणजे तुम तुम्ही स्वतःची मनाची तयारीच केली सुरुवातीला, हा की आपल्याला आता लग्न करायचंय तर आपल्याला उतरायचंय तर उतरायचंच आहे बुवा.
हां. ना लग्न करतो तिथं आमचं लग्न बी वेगळ्या पद्धतीने झालंय. आमच्या लग्नात काही ब्राह्मण वगैरे होते नाही.
बरोबर. हा ते तर आहेच.
जेव्हा आम्ही शपथविधी घेतली होती ना, एकामेकाला फक्त साथ देऊ.
हा
जे ते करतील ते मी करेल.
बरोबर. हा नाही आता ताई कसं आहे, एक मोकळं सांगतो, मुलींचं कसं झालंय माहितीये का, आम्हाला सगळं आयतं पाहिजे ऑलरेडी.
हां. हो. नाही.
बरेच सांगतो मी अशा गोष्टी की सगळं आयतं पाहिजे, वेल सेटल मुलगा पाहिजे आम्हाला, फक्त पैसा पाहिजे घरामध्ये, आमच्या पोरीने फक्त ऐश केली पाहिजे.
मुलींचं
बऱ्याच लोकांचं असं म्हणणं राहतं किंवा मुलींचे असं स्वप्न राहतात.
नाही.
म्हणून तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारला.
आता बघा, नाही, आता बघा, माझा इथे साधं आहे, चार वर्ष झाले मी एका एकदम मस्त पत्र्याच्या शेडमध्ये राहायचे छोट्याशा, चार वर्षापासून.
हा हा
हा, पण मला कधी वाटलं नाही की मी अशी छोट्याशा घरात राहते का काय. आमचे जे पोरं असतात, जनावर, जसे कुत्रे आहेत, म्हणजे सर्व एकदम आपुलकीवाले असं.
बरोबर, पूर्ण फॅमिली होऊन गेले बुवा आपली.
आता हे बकऱ्या असताना याच्यात पण कधीच असं वाटणार नाही की प्रॉब्लेम येईल का काय, काहीच नाही.
हा बरोबर. हा तर मित्रांनो थोडक्यात म्हणजे कसं आहे, पूर्णपणे जर मनाची तयारी केली ना, करायचंय तर करायचंय, एखाद्याची साथ द्यायची तर द्यायची, अशा रीतीने ताईंनी या ठिकाणी साथ दिलेली मित्रांनो. दोघांचं जे काही आहे म्हणजे एकमेकांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. बरं, आता जे काही आपलं शेड आहे, झाडलोट झाली, आता एवढ्या जनावरांमध्ये एखादा आजारी जनावर ओळखणं कसं काय करता तुम्ही असं?
आता बघा, एखादं आता हे सर्व शेळ्या एका साईडला असतात.
बरोबर.
सकाळी आपण शेडमध्ये आलो, आल्यानंतर पण नजर मारायची मारतो की कुठली शेळी अशी दिसते बुवा आपल्याला एका साईडला उभी आहे की ती रवंथ करत नाही.
हां. हम्म. हम्म.
एखादी शेळी अशी ती रवंथ करते पण तिला प्रॉब्लेम असतो, मग तिचे डोळे बघायचे असतात.
हम्म.
डोळे चांगले दिसले, डोळ्यामध्ये चमक असते. एखादी शेपटी, एखादी जो टायमिंग असतो त्यांचा चारा खाण्याचा, त्यावेळेस चारा न खाता एका साईडला उभी असते, शेपटी अशी खाली घालून उभी असते.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
त्यावेळेस आपल्याला कळतं, समजा जर असं वाटलं की काहीतरी प्रॉब्लेम आहे बुवा, थर्मामीटर असतं आपल्याकडे, ताप चेक करून घ्यायचा.
हम्म. हम्म.
ताप झाला जाणवला तर समजतं आपल्याला की शेळी आजारी.
बरोबर.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपली पुढची ट्रीटमेंट असते.
बरोबर.
किंवा समजा एखादी बफारा वगैरे फुगलेली वगैरे असेल ते पोटावरून पण करतो.
हम्म.
म्हणून उठल्या उठल्या अगोदर शेडमध्ये घुसायचं.
हां.
जसं आपण खाटून उठलो तसं डायरेक्ट शेडमध्ये.
हां. जाडजूड करताना लक्षात येऊनच जातात शेळ्या.
हो, येतच, शंभर टक्के येतं.
बरोबर.
कारण की सर्व बकऱ्यांना आपण झाडतो त्यावेळेस सर्व बकऱ्या आपल्या जवळ येतात आणि त्या बाजूला सरकत असतात.
बरोबर बरोबर, त्याच्यात लक्षात येऊन जातात.
त्याच्यात कळतं आपल्याला की कोणती बकरी आजारी किंवा नाही.
गव्हाण साईड
तर मित्रांनो या ठिकाणी बघा, फार्म त्यांचा पूर्णपणे झाडला गेलेला आहे आणि त्यांची जी काही शेड्यूल आहे मित्रांनो, सकाळी मुरघासची बॅग बनवली आहे दादांनी.
हिरवा चारा साईडला कर उभा.
दादांनी ते मुरघास आहे टाकत असतात, तर ते कशा पद्धतीने टाकतात ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर या ठिकाणी दादांच्या मुरघासच्या बॅग आहेत मित्रांनो, म्हणजे सकाळी ते मुरघास टाकत असतात जनावरांना. तर हे बघा या ठिकाणी एक बॅग खोललेली आहे त्यांनी, त्यांच्या मिसेस टप घ्यायला गेलेले होते तिकडे, टप आणून देतात दादा ते. हा बघा हा मुरघास आहे.
तर हे बघा, ह्या पद्धतीने ते एकमेकांना मदत करत असतात या ठिकाणी काम करण्यासाठी. हा बघा मुरघासचे खासियत आहे, मुरघास घेताना आपल्याला नेहमी झटकून घ्यावा लागतो, कारण कसं आहे तो कोंबलेला असतो ना, तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला गॅसचा दाबला गेलेला असतो, म्हणून मुरघास आपल्याला नेहमी झटकून घेणं गरजेचं आहे. आता बरेच लोक मला कंप्लेंट करतात की मुरघासमुळे शेळ्या या हगवणीला लागल्या किंवा त्यांचा अपहारा झाला, तर जोपर्यंत तुम्ही असं झटकून घेत नाही ना तोपर्यंत जो काय त्याच्यातला गॅस आहे हा बाहेर निघत नाही मित्रांनो.
साफ कर.
तर या पद्धतीने दान ते मुरघास घेतात. आणि ताई तिकडे ज्या काही गव्हाणे गव्हाण साफ करायला गेलेत मित्रांनो. हे बघा इथे त्यांनी एक छोटीशी शिडी करून घेतलेली आहे आणि पायांवर रांगत या ठिकाणी ताईं त्या गव्हाण साफ करतायत. आणि दादांत या ठिकाणी मुरघास आणलाय.
बस का?
तर हे बघा ताईं त्यावरती आहेत आणि दादांनी त्यांनी खाली मुरघास भरून दिला आणि जनावर लगेच खायला सुरुवात झालेली आहे.
हा धरा.
तर या पद्धतीने सकाळी चाऱ्याचं झाडायचं शेड्यूल आहे मित्रांनो त्यांचं. तर मित्रांनो या ठिकाणी बघा पूर्णपणे जंगल आहे आणि सकाळी चारा टाकल्यानंतर, दाना चारा टाकल्यानंतर ही बघा नळी आथरून ठेवली आणि दुपारी दादा ते या ड्रममध्ये पाणी भरून ठेवतात. आता हे बघा या ठिकाणी पाणी भरलं आणि या ठिकाणी गूळ टाकलाय, म्हणजे अपंग असून सुद्धा त्यांना एवढं पूर्णपणे फार्म ओलांडून या ठिकाणी जाणं आहे मित्रांनो. चिखलामधून पूर्णपणे ते नळ वगैरे चालू करणं ॲक्च्युली डोक्याच्या बाहेरचं काम आहे मित्रांनो. तसं पाहायला गेलं तर फक्त मी दिवसाची रुटीन कशी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता मी सांगणार होतो की टाकून दाखवा, तर आपण त्या गोष्टी नाही करून घेऊ शकत मित्रांनो त्यांच्याकडून, पण त्यांना प्रॉपर पद्धतीने त्या गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे इथून पाणी येतं मित्रांनो ॲक्च्युली या नळीतून आणि त्या ठिकाणी ड्रम भरतात आणि सर्व शेळ्या या ठिकाणी पाणी प्यायला येत असतात. बरं दादा, सकाळी आपण झाडझूड केली बरोबर आहे, चारा पाणी दाना दाखवला, पाण्याचं तर दाखवून आलो मी पाठीमागे, तिथून नळी येते तुमच्या हौदातून आणि पाण्याचे ड्रम या ठिकाणी दाखवले, डायरेक्ट तिथं पाणी वगैरे सोडलं तर पाणी येतं.
हो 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 हां हो बरोबर. डायरेक्ट ओढून घ्यायचं. हो बरोबर.
त्यानंतरच आपलं शेड्यूल कसं आहे,
त्यानंतर डायरेक्ट दहा वाजता चारा टाकायचा. ए दहा वाजता चारा टाकायचा दादा त्यानंतर.
आता हे मारामारी करतायत त्यांना तुम्ही आवाज दिला की शांत होऊन जातात का ते?
नाही, बंद बंद झालं त्यांचं.
आता हे लाईव्ह रेकॉर्डिंग झालंय मित्रांनो, बघा मारामारी करत होतं, दादांनी आवाज दिला, ते बाजूला जाऊन उभं राहिलं.
ए
म्हणजे ॲक्च्युली जनावराला सुद्धा समजतं, अरे हा माणूस आपल्याला एवढा जीव लावतोय, आपण कसं वागायचं त्यासोबत. बरं ठीक आहे. त्यानंतर दुपारी कोणता चारा येतो आपल्याकडे मग?
दुपारी मी नेपियर टाकतो बाबा. हे जे आपलं लावलेलं आहे ना, हे नेपियर असतं, हे नेपियर मी त्यांना टाकतो.
नेपियर घास, बरोबर. आता हा समोर जो नेपियर दिसतोय हा नेपियर आपण लावलेला आहे.
तर हा नेपियर घास तुम्ही स्वतः कापून आणतात ना?
हो, स्वतः तोडायचा, स्वतः टाकून द्यायचा त्यांना.
बरोबर. आणि काय हां
जर माणूस नाही राहिला तर मी स्वतः करतो, माणूस राहिला तर तोच टाकून सर्व करून घेतो.
बरोबर बरोबर. म्हणजे ॲट ए टाइम एखाद्या वेळेला होतं ना की बरोबर.
जर नसेल तर मी करून घेतो ते. हो
आणि सकाळी दाना, सुका चारा, नेपियर, नेपियर किती वाजता टाकतात?
हो.
एक दहा वाजता, म्हणजे अकरा वाजेच्या आसपास नेपियर टाकलं जातं.
नेपियर दहा वाजता, दहा आता अकराच्या मध्ये टाकायचा. हो बरोबर.
आणि त्यानंतर पुढे
पुढे डायरेक्ट तीन वाजता टाकतो.
तीन वाजता कोणता चारा येतो?
तीन वाजता म्हणजे जर माणसं राहिलं तर ते झाड वगैरे तोडून आणतात. जर हो झाडपाला जर नसतील माणसं तर आपल्या शेतातनच चारा कापून घ्यायचा, तोच टाकून द्यायचा पुन्हा एकदा.
बरोबर, झाडपाला असला तर घास वगैरे आहेत का?
हो, घास टाकलेला आहे, पण ते माणसं नीम वगैरे तोडून आणतात आणि ते झाड पत्ती सर्व झाडपाला ते टाकत असतात.
घास टाकलेला आहे. बरोबर. तर घास हम्म बरोबर. तर मित्रांनो, जसं मी दाखवलं, गवत दादा ते एका खांद्यावर घेऊन या ठिकाणी हे बघा, ह्या विटेने चढून वरती ते टाकत होते. मे बी घास तसेच ते कापून आणून खांद्यावर घेऊन याचप्रमाणे.
हो, असंच या बरोबर ते खाली तुकडे करतो, तुकडे करून त्यांना एका डालक्यात भरून ते टाकत असतो आम्ही.
बरोबर. आता जसं डालक्याने टाकलं तसंच तुम्ही आणि तुमच्या मिसेस दोघं मिळून टाकून घेतात.
हो बरोबर, तसं तसं त्याप्रमाणे. हो बरोबर, तसं टाक टाकत असतो आम्ही. बरोबर बरोबर.
आता मित्रांनो, प्रत्येक गोष्ट प्रॅक्टिकल करून दाखवायला मला ना ते योग्य नाही वाटत आहे. तर तुम्ही फक्त एक ना इमॅजिनेशन करून घ्या पूर्णपणे की दादा ते कसं काम करत असतील. बरोबर आहे. बरं ठीक आहे. आता घास वगैरे टाकला सायंकाळी, त्याच्यानंतर शेड्यूल कसं राहतं आपलं पुढे?
संध्याकाळी त्यांना पुन्हा कोरडा चारा टाकायचा, तो सहा ते सातच्या मध्ये टाकायचा.
किती वाजता टाकतात ते? कोरडा चारा म्हणजे मक्याची कुटी वगैरे का आपल्याकडे?
नाही मक्याची नाही, त्याच्यात मुरघास असतो. हो, मुरघासमध्येच आपण त्याचा सायलेजचा वापर करतो.
मुरघास म्हणजे कोरडा चारा म्हणजे मुरघास आपल्याकडे. बरोबर. सायलेचा वापर करतात.
तो एक्झॅक्ट म्हणजे तो कोरडा चारा येत नाही, तो तो हिरवाच येतो, पण तो एक प्रकारे टाकत असतो, त्याच्यात खाद्य पण मिळतं.
हां बरोबर. म्हणजे मुरघास दोनदा जातो का आपला?
हो बरोबर.
बरोबर. सकाळी आणि सायंकाळी मुरघास जातो.
सं सायंकाळी
तर सायंकाळी किती मे बी सहा वाजता,
सहा ते सातच्या मध्ये टाकला जातो.
सहा ते सातच्या मध्ये त्यांचं पोटभर एवढा मुरघास टाकला जातो.
हो, मुरघास टाकायचा बरोबर त्यांना, बरोबर.
आणि त्यानंतर फार्मकडे काही फिरून पाहिलं जात नाही.
म्हणजे ते त्याच्यानंतर ते पिल्लं वगैरे पाजायचे त्याचे त्या जागेवर टाकले की नंतर जर बकरीने आवाज दिला कुठल्या तर मध्ये घुसायचं, नाही तर काय अन्यथा मध्ये घुसायचं काम नाही.
हम्म. बरोबर. म्हणजे आता सहा वाजलेले संध्याकाळचे, बरोबर आहे.
बरोबर. हो
सहा वाजता तुम्ही मुरघास टाकणार आहेत आणि त्यानंतर पिलं पाजणार आहेत.
हो हो
आता पिलं तर तुमची तिकडं कोंडलेली आहेत, हे समोर आहेत आणि काही तिकडे आहेत,
हो ते हो बरोबर. डायरेक्ट ज्यांना पाजायचे तिथून सोडले म्हणजे डायरेक्ट इकडे येऊन उभं राहतात.
म्हणजे सगळे पिलं सोडतात काय टाइम?
हो, डाय एका एकाच टायमाला सर्व सोडायचे असतात आणि जे आवश्यक आहे तेवढे या गेटमधून टाकायचे, तेवढे पाजून पुन्हा बाहेर काढायचे.
बरोबर. हां, ज्यांची त्यांची आई, ज्याचे त्यांचे पिलं.
हो, त्याला नाही आपण धरून घ्यायची, ते पाजून देते बरोबर.
बाकी ते पाच सहा बाकी नाही आहेत, बाकी ना आपण.
बाकीचे आपल्याला पाजावं लागतं त्यांना पकडून.
बरं ठीक आहे. आता बऱ्याच शेळ्या म्हणजे जवळजवळ साठ सत्तर शेळ्या अशा असतात की ते त्यांच्या पिलांना ओळखतात.
हो
हम्म.
त्यांची पिलं जवळ आल्याशिवाय म्हणजे जर समजा जोडी दिलेली राहिली तर जोपर्यंत जोडी येत नाही ती एकाला बी तोंड लावू देत नाही.
हो, तोपर्यंत बरोबर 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 बरोबर.
तर असं मी माझा स्वतःचा बी अनुभव घेतलाय.
आपण धरून ठेवायचे ते.
पण बऱ्याच वेळेला असं होतं दादा की पहिला रुपाठा आहेत, आता त्यांची जी कास आहे, कासला जर पिलू कसं आहे हुंदक्या मारतं, तर पहिल्या रुपाठीला गुदगुद्या होतात, उड्या मारते, ती तोंड लावू देत नाही.
हो हो हो, गुदगुद्या होतात आणि ती उड्या मारते.
मग तशा टायमाला आता आमच्यासारखंच आहेत, हात पाय जिवंत आहेत आमच्या अजून, तर आम्ही एक तर शेळीचे पाय धरणार, उचलून धरणार, मान धरणार, काहीतरी करून पाजून देतो.
हो, नाही ते ज्या ज्याप्रमाणे तुम्ही करता दादा, त्याचे बी एक कान पण धरतो आणि पाय पण धरून घेतो त्यांचा एका हातामध्ये असं या या प्रकारे त्यांचं हा कान आणि हा पाय धरून घेतो, म्हणजे ती बरोबर पिऊ देते पिलांना.
मग तुम्ही कसं करता त्या पिरियडला? हा हा बरोबर बरोबर. म्हणजे त्या पद्धतीने ते दूध पाजू देते आणि एकदा कास एक कास संपली की लगेच दुसरी कास पितो.
बरोबर बरोबर. दुसरी बरोबर.
आणि झालं का मग सोडून द्यायचं.
बरोबर बरोबर.
तर मित्रांनो बघा, ॲक्च्युली आता या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकल करून दाखवणं शक्य नाही, तुम्ही फक्त इमॅजिन करून घ्या. आणि पिलं पाजल्यानंतर ते रात्रभर तिकडेच राहतात का मग?
हो, तिकडे पॅकिंग करून द्यायची त्यांना, नेट वगैरे टाकून द्यायचं, तिकडे रात्रभर तिकडे असतात.
हम्म. म्हणजे पिलू चोवीस तास आईसोबत राहत नाही.
नाही नाही, बाजूलाच करतो
सुरुवातीचे आज समजा आज आई वेली त्यांची, आज पिलूने
दादा. मी मी ते स- मी बघा, आई आज त्याची आई वेली ते फक्त दीड दोन तास तिच्यासोबत ते पिलू ठेवतो मी, त्याच्यानंतर ते पिलू तिच्यासोबत ठेवतच नाही मी.
हां बरोबर. हां, आता मी हा व्हिडिओ बनवला होता की पिलांची ग्रोथ जर करायची असेल तर पिलू आणि आई सोबत ठेवणं जरुरी नाहीये.
हो बरोबर.
जोपर्यंत तुम्ही आईपासून पिलू तोडणार नाही तोपर्यंत ती चारा व्यवस्थित खात नाही, तिचा पिलामध्ये जीव राहतो.
खात नाही, जीव राहतो आणि तिला दूध येणार नाही,
आणि बरोबर, आणि जे काही पिलू आहे हे पूर्ण डुंकून राहतं, तिच्या दुधावर अवलंबून राहतं, लवकर चाऱ्याला तोंड लावत नाही.
त्याच्या दुधावर लक्ष राहील. बरोबर, दुधावर डुंकून असे, बरोबर बरोबर
एक साधारण वीस बावीस दिवसामध्ये पिलाने चारा उचलणं गरजेचं राहतं आपल्या हिशोबाने.
बरोबर, आपल्या हिशोबाने, बरोबर.
ऍटलिस्ट महिना जर पास झाला तर पिलूने कमीत कमी आपण जो घास वगैरे त्याचा ऍटलिस्ट कवळा पाला कतरणं गरजेचं राहतं.
थोडाफार तरी खायला पाहिजे त्याने, थोडाफार खायला पाहिजे या दृष्टिकोनाने.
तर मी बऱ्याच वेळा लोकांना सांगितलं होतं की पिलं सोबत ठेवायची नाही.
बरोबर
आता आम्ही बऱ्याच वेळेला काय सांगतो, तुम्ही जर आईला पिलू दाखवलंच नाही शेळीला, म्हणजे समजून घ्या मे बी शेळी डिलिव्हरी झाली, ती चाटून वगैरे साफ करते, तिला तिच्या स्वतःचा याचा गंध लागून जातो पिलाचा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यानंतर तुम्ही पिलू नाही बी दाखवलं तर ते आयुष्यभर त्याला पिलाला बरोबर ओळखणार आहे.
तरी तिला काय, बरोबर बरोबर ओळखते.
आणि तुम्ही तुम्ही जर तिथून बाजूला काढला तर बरेच लोक मला म्हणतात की आईपासून पिलू तोडणं तुमचं योग्य नाही, असं झालं तसं झालं, तुम्हाला ममता नाही राहिली तुमच्यामध्ये.
नाही नाही, आता बघा त्या पिलूची पण वाढ करायची आहे आणि बकरीच्या शरीराकडे पण तिच्या शेतकडे पण लक्ष द्यायचं आहे आपल्याला.
तर हम्म बरोबर बरोबर.
तिचं जर चित्त आता समजा पिलू इथे टाकलं, एवढ्या बकऱ्या आहेत एका, आता ते एक नाजूक पिलू असतं, एखादी बकरी आली आणि तिने त्याला जोरात धमकी दिली माहिती मरू शकतं, मरतच ते, मरतच ते.
हा हम्म मरूनच जाणार आहे ना एवढं कवळं पिलू, कारण की ते पूर्ण कवळं अंग येतं.
मग आपला लॉस, आता लॉस केवढा मोठ्या प्रमाणावर आहे तेवढा, म्हणून त्यासाठी एक ते दीड तास ठेवतो.
बरोबर बरोबर
शक्यतो मी बकरीमध्ये ठेवतच नाही,
टायमिंग करायचं.
बरोबर.
बकरी बाहेर काढतो डायरेक्ट, दीड तास त्याच्याजवळ ठेवतो ती बकरीला, बाहेर बाहेरच बाहेरच ठेवतो.
हा, ते बाहेरच खेळलं पाहिजे ते. हा, त्या दोघांची ओळख झाली की दोघं वेगळे होणार आहे.
झाली की तिला बकरीला घ्यायचं, जार पल्लामध्ये टाकायचं, पिलूला त्याच्या जागेवर ठेवायचं.
बरोबर बरोबर. तर अशा पद्धतीने मित्रांनो पिलांचं दादांचं नियोजन आहे, पूर्णपणे शेड्यूल आहे. आणि एक साधारण एक जी शेळी आज व्याली ती रिपीट कधी लावतात तुम्ही?
अं, दादा बघा तिच्यामध्ये बोकडच असतात आपले, काही शेळ्या अशा असतात आहे तिथं की त्या व्याल्यानंतर बावीसव्या दिवशी माझावर येतात, एकवीस एकवीस बावीस येतातच, आणि त्या बाकी लगेच साठवल्या पण जातात, म्हणजे त्यांच्या त्या त्यांच्या त्यांच्या राहून जातात.
हम्म हम्म एकवीस बावीसव्या दिवशी. बरोबर. हम्म आणि राहून जातात त्या.
पण बाकीच्या शेळ्या अशा पण आहेत की बारा महिन्यात पण जनता आहेत, म्हणजे एक्झॅक्ट आपण आज सांगू शकत नाही की प्रत्येक शेळी बावीसव्या दिवशीच गाभण राहील भाऊ.
बरोबर बरोबर. म्हणजे जे काही ब्रीडिंगचं आपलं शेड्यूल आहे हे बोकडांवर अवलंबून आहे किंवा शेळीची कॅपॅसिटी कशी आहे त्याच्यावर.
हो बरोबर बरोबर
कारण की बऱ्याच वेळा कसं माहिती का दादा, शेळी तिसऱ्या दिवसापासून वाप करणं चालू करून देते.
बरोबर
लोक आता म्हणतात, आता बरेच जे काही तज्ज्ञ लोक आहेत ते म्हणतात किंवा जे काही डॉक्टर आहेत किंवा जे काही माहिती आहे त्यांनी लिहून ठेवलंय की शेळी व्याल्यानंतर एकवीस दिवसात माझ्यावर येते आणि त्यानंतर पुन्हा एकवीस दिवसात ती जी काही सायकल आहे माझ्यावर येण्याची ही चालू होते.
बरोबर, ती चालू ती चालू राहते. हो
पण ऍक्च्युली मी जो माझा शेळी पालनातला अनुभव घेतलाय, शेळी व्याल्यानंतर तिसऱ्या दिवशी पहिली वाप करते जर bokad सोबत राहिला शेळी तिसऱ्या दिवशी सुद्धा गाभण होऊन जाते, कारण की माझ्याकडे लागली शेळी तशी
हां हां. बरोबर होते होते नाही नाही होते होते. माझ्या बऱ्याच शेळ्या अशा आहेत की त्या व्याल्यानंतर साडेपाच महिन्यात जनलेल्या आहेत, लगेच जनलेल्या आहेत.
साडेपाच महिन्यात लगेच झाल्या, म्हणजे तिसऱ्या चौथ्या दिवशी त्या लागूनच जातात, दहा दिवसापर्यंत त्या लागूनच जातात.
बिलकुल आहेत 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 तशा आहेत. इथे बऱ्याच शेळ्या आहेत माझ्या, मी तुम्हाला ते दाखवू पण शकतो की त्या महिने त्या शेळ्या माझ्या साडेपाच ते सहा महिन्यात व्यालेल्याच आहेत.
आहेत ना, होतं ना असं? बरोबर. ऍक्च्युली कसं आहे, हा माझ्या मनात डाऊट होता की माझ्याकडे बाबा एवढ्या लवकर शेळी लागून गेली व तिसऱ्याच दिवशी, तर ऍक्च्युली दुसऱ्यांच्या फार्मवर पण असं होतं का हे मला जाणून घ्यायचं होतं, म्हणून तुम्हाला छोटासा प्रश्न विचारला.
हो
तर मित्रांनो लागून जातात शेळ्या, काय हरकत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, लोक जे म्हणतात ना दोन महिने तुम्ही ठेवा, तीन महिने ठेवा, ऍक्च्युली कसं आहे सगळं तुमच्या चाऱ्यावर रुटीन आहे मित्रांनो. जर शेळीला पोटभर चारा राहिला तर शेळी दूध पण उतरवणार आहे, स्वतःची ग्रोथ पण करून घेणार आहे, आणि पुढे ती शेळी पिलाला दूध पाजून ती शेळी दोन महिन्याची आपली गाभण सुद्धा राहणार आहे.
बरोबर राहते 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 आणि आहे ना, देतात ना, देतात देतात.
राहते दोन महिन्याचे गाभण, दोन महिने जोपर्यंत दूध तुटत नाही तोपर्यंत, बरोबर आहे, आहेत ना? बरोबर,
शेळी राहिल्यानंतर दोन महिने दूध देतेच, तिसऱ्या महिन्यानंतर ते दूध कमी करते.
देतेच दूध कमी करते.
बरोबर.
बरं असं नाही होत का समजा आज शेळी व्याली आपली आणि मे बी दहा दिवसात लागून गेली शेळी, गाभण राहून गेली, तर पुढे दूध कमी करून गेलं बुवा, असं नाही होत का कधी?
हा नाही ती शक्यतो बघा, ती मी तरी आज माझ्या ज्या शेळ्या सांगितल्या मी तुम्हाला त्या कंटिन्यू त्याने त्यांच्या पिलांना तीन महिना दूध पाजलेलं आहे, पाजलेलंच आहे, दूध येतच गावात जरी राहिलं तरी.
हम्म बरोबर, पाजलेलंच आहे काही गाभण जर राहिलं तरी. आणि ते जे तीन महिन्याची पिलं आहेत आता मे बी पाठींचा रेशो किती होतो?
हो
सरासरी पिलं किती राहतात? श- शंभर एक पिलं राहतात का?
शंभर असतातच.
शंभर मध्ये पाठींचा रेशो किती असतो?
रेशो असतो दादा त्यांचा कधी सिक्स्टी फोर्टी पण असतो किंवा फिफ्टी फिफ्टी पण असतो किंवा फोर्टी सिक्स्टी पण असतो.
हा बरोबर बरोबर.
मग ते एक्झॅक्ट आपण सांगू नाही शकत की एवढाच असतो बुवा असं.
मग आता मे बी आज पाठ जन्माला आली तर पाठी विक्री होते का पाठींची? तुम्ही विकतात का पाठी वगैरे?
बघा बरेच लोक येतात आपल्याकडे की ते पंधरा दिवसाचं पण पिलू मागतात, एक महिन्याचं पण मागतात.
हा हम्म हम्म
मी शक्यतो एक महिन्याचं, पंधरा दिवसाचं आणि दोन महिन्याचं जे पिलू दूध पितं ते देतच नाही, देतच नाही, नाही देतच नाहीत आपण.
ते पिलू द्यायचं नाही, कारण की दुधाचं काय करणार आहेत आपण. बरोबर.
दुधाचा विषयच नाही, कारण की त्याच्याकडे जगणारच नाही.
हम्म
तो किती म्हणतो की मी जगून गेलो असं, तू तुझ्याकडे जगणार नाही होते, म्हणून आपण देतच नाही. का त्या आईला तिची आवश्यकता असते त्या पिलाची, आणि त्या पिलाला पण त्याची आईची आवश्यकता असते, म्हणून त्याला आपण देत नाही ते पिलू.
बरोबर. हम्म बरोबर. म्हणजे तीन महिन्याच्या पुढेच, तीन महिने किंवा त्याच्या पुढे, म्हणजे शेळीचं दूध तुटलं तर तुम्ही.
देतो तर तीन महिन्यानंतरच. हो तीन महिन्यानंतरच. हो बरोबर. तीन महिन्यानंतर तो कधी काय येणार त्याला आपण ते पिलू देऊ शकतो.
तर मित्रांनो अशा प्रकारे रुटीन घे दादांचं बघा, खूप चांगल्या प्रकारे दादांनी आपल्याला योग्य ती माहिती दिलेली आहे. शेळी पालन एवढं सोपी गोष्ट नाही मित्रांनो. एक छोटासा या ठिकाणी इंटरव्ह्यू घेण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर दादा मला तुमचं नाव सांगा ना एकदा,
राजेंद्र साहेबराव पाटील, मुक्काम पोस्ट बलकुवे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
तुमचा mobile number.
Nine six eight nine seven three three four two five.
बरं ठीक आहे. आता आपला जो काही व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्राभर लोक पाहतात, ॲक्च्युली हा जो काही व्हिडिओ शूट होतो मित्रांनो सिंदखेडा धुळे शिरपूर, म्हणजे धुळे शिरपूर आणि सिंदखेडा हे गाव आहे का मग?
शिरपूर तालुका. हो शिरपूर नाही, हे बलकुवा गाव आहे, बलकुवा. हो बलकुवा.
बलकुवा गाव आहे. आणि सिंदखेडा किती लांब येतो?
हे शिंदखेडा इथून जवळ तालुका येतो म्हणजे धुळ्यामध्ये. हो शिंदखेड्यामध्ये तालुका आहे धुळ्यामध्ये.
सिंदखेडा तालुका आहे ना, मोठा आहे ना? बरं, म्हणजे ॲक्च्युली मित्रांनो मेन शिरपूरमध्ये हा फार्म आहे. दादांचा नंबर मी पुढे टाकूनच देईल.
शिरपूर इथून तेरा किलोमीटर आहे आणि शिंदखेडा इथून तीस पस्तीस किलोमीटर आहे.
हम्म. पस्तीस किलोमीटर, बरोबर आहे.
हो.
जर समजा अं, एखादं कस्टमर असं राहिलं, आता आपल्या भागातले लोक कसं आहे, राजस्थान जातात माल घ्यायला, तर मला तिथून इथं माल आणायचा आणि सेट करायचा माझ्या डोक्याला तो त्रास आहे.
हो हो हो.
ॲटलिस्ट तुम्ही इथं एवढ्या वर्षापासून शेळी पालन करता, तिथं आपला माल सेट आहे, पूर्णपणे पिलं सेट आहे, तुम्ही नेला, मला फक्त सर्दीची ट्रीटमेंट करायची, कारण की माझ्याकडे पाणी बदल होणार आहे तर सर्दी येणारच आहे.
सर्दी बरोबर, सर्दी बरोबर.
हं, तर सर्दी येणारच आहे, सर्दीची ट्रीटमेंट करायची, बाकी मला कोणत्याच गोष्टीची ट्रीटमेंट करायची गरज नाही.
हो, पाणी बदल झाला म्हणजे सर्दी येते. हो बरोबर.
जर समजा मला तुमच्याकडून पिलं खरेदी करायची मे बी, तर मग तुम्ही विक्री तसं वर्षभर चालू राहते का
हो. हो, वर्षभर विक्री चालू असते दादा. हो, लहान पिलांची ज्या क्वाल क्वालिटीनुसार आपण त्यांना किंमत देत असतो.
लहान पिलांची? जशी क्वालिटी राहिली तशी किंमत राहील. बरोबर बरोबर. म्हणजे मित्रांनो कसं आहे, तुम्ही या ठिकाणी येणार, आता त्या ठिकाणी पिलं आहे, तुम्हाला पिलं दाखवतो. आणि या ठिकाणी पिलांचं सेक्शन आहे मित्रांनो एक सेपरेट. हे बघा, हे पिलं आहेत मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. साधारण दादांकडे पन्नास, शंभर, दीडशे या क्वांटिटीमध्ये पिलं असतात, कारण की बाराही महिने पिलं अवेलेबल राहतील अशी गोष्ट होत नाही. गिऱ्हाईक आलं, आज बी गिऱ्हाईक आलं, आज मी दीडशे बोकड दाखवून द्यायचे, दीडशे पिलं दाखवून द्यायचे, आणि उद्याच त्यांच्याकडे गिऱ्हाईक यायचं पाच पन्नास बोकडांसाठी. आणि असं लोक कसं म्हणतात, अरे तुम्ही तर कालचा व्हिडिओ पाहिला दादा, दीडशे ब- पिलं सांगितले आणि मी दोन दिवसात गेलो तिथं तर पन्नास बी नव्हते.
बरोबर हा. बरोबर बरोबर.
सेलिंग आपले चोवीस तास कंटिन्यू चालू राहणार आहे.
चालू असते, ते कधी मिळताल कधी मिळत मिळणार बी नाही.
हां, बरोबर बरोबर. तर मित्रांनो जर तुम्हाला
आणि आपला माल बाहेरचा राहत नाही, आपला घरचाच माल आहे. तो ज्यावेळेस ग्रोथ होईल तेव्हाच आपण विकू शकतो.
घरचा माल आहे, म्हणजे व्यापारीचा काही विशेष नाही या ठिकाणी, इथून घ्यायचा आणि आणायचा आणि विकायचा.
नाही नाही, व्यापाराचा काय संबंध येत नाही. नाही नाही नाही, बरोबर, तो विषयच नाही.
तर मित्रांनो घरचा माल आहे, अपडाऊन होत राहणार आहे. जर तुम्हाला पिलं खरेदी करायची असेल आपल्या भागातूनच आहेत दादा ते, त्यामुळे माल सेट करायला तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. शेळ्यांची क्वालिटी चांगली आहे, पिलांची क्वालिटी चांगली आहे. तर दादांना एकदा कॉल करा, विचारा, किंमत विचारा, तुमची किती आवक किती, आणि येण्याच्या आधी ॲटलिस्ट कॉल करायचा की दादा मी उद्या येतोय, मला एवढी एवढी पिलं खरेदी करायची आहेत, आणि यायचं पिलं पाहिजे आणि जागेवर तुम्ही माल हा खरेदी करायचा आहे. तर मित्रांनो आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.